आज एक युनिक प्लॅन घेऊन आलोय. जे लोक कोकणातील किंवा गावी स्थानिक व्हायचा विचार करत असतील ना, त्या लोकांसाठी हा प्लॅन आहे. त्यासाठी कंडिशन एकच आहे, तुमचं गावी घर असलं पाहिजे, ते सुद्धा राहण्यायोग्य. सो वय आहे तुमचं 35, रिटायरमेंट घ्यायचा विचार करताय 55ला, म्हणजे तुमच्याकडं 20 वर्ष आहेत. आता तुमचा महिन्याचा खर्च आहे 20,000 रुपये. आपण महागाई दर घेऊया 6%, रिटायरमेंटच्या आधीचा रिटर्न घेऊया 11%, रिटायरमेंटच्या नंतरचा रिटर्न घेऊया 8%. सध्या तुम्ही मुंबईत राहताय, तिथे तुम्हाला महिन्याचा खर्च आहे 20,000 रुपये. तुम्हाला असं वाटतं की गावी गेल्यावर माझा खर्च 50% कमी होऊ शकतो, म्हणजे 10,000त माझं सगळं काय होऊ शकतं. रिटायरमेंट नंतरचे तुम्हाला असं वाटतं की पुढची 30 वर्ष मला पैसे रेग्युलर पाहिजे, ठीक आहे. मग आत्ताचा जो 10,000 रुपये आपल्याला महिन्याचा खर्च लागणार आहे तो ऑब्व्हियसली 20 वर्षानंतर तेवढ्यात नसणार आहे. तो खर्च होणार आहे 55व्या वयाला दर महिना 32,000 आणि इयरली बघितलं तर 3,84,000 येतोय. जर तुम्हाला पुढची 30 वर्ष व्यवस्थित काढायची असतील तर तुम्हाला 89,20,000 रुपये पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला आत्तापासून पुढची 20 वर्ष रिटायरमेंटपर्यंत तुम्हाला 11,000ची SIP करावी लागणार आहे, तर तुम्ही रिटायरमेंट व्यवस्थित घेऊ शकता. रिटायरमेंट नंतर पुढची 30 वर्ष काही काळजी करायचे कारण नाही आहे. आपल्याला पैसा मिळणार आहे इन्फ्लेशन ॲडजस्टेड. कसं सांगतो तर तुम्ही इथे बघू शकताय, 32,000 पहिल्या महिन्याला पहिल्या वर्षी मिळणार आहेत दर महिना, पुढल्या वर्षी मिळणार आहेत 34,000 दर महिना, तिसऱ्या वर्षी मिळणार आहे 36,000. जसं महागाई वाढत जाते तसे तुमचे पैसे दरवर्षी वाढत जाणार आहेत. जसं की आपण शेवटचं वर्ष बघितला तर 1,73,000 दर महिना मिळतील शेवटच्या वर्षाला. आणि मला असं वाटतं प्रत्येक कोकणकराला अशा प्लॅनची गरज आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जो 10,000चा खर्च जर अजून कमी होऊ शकतोय तर अजून तुम्हाला SIP कमी करावी लागेल किंवा अजून तुम्ही रिटायरमेंट लवकर सुद्धा घेऊ शकता. असंच कस्टमाइज तुमचा प्लॅन करायचा असेल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.